नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली आणि बीड पोलीस पाटील पदाची जी काही भरती सुरू झालेली आहे त्या अनुषंगानं तुम्हाला त्यामध्ये एक घटक आहे चालू घडामोडी आणि या चालू घडामोडीचे दररोजचे 15 प्रश्न आजपासून आपण सुरू केलेले आहेत. तर त्यातले आजचे हे 15 प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. खाली जे कमेंट बॉक्स आहे तिथं हाईपचं बटन आहे, त्या बटनावरती क्लिक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन किंवा या भरतीच्या संदर्भात तुम्हाला अपडेट हवी असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांना आपलं ई बुक घ्यायचं आहे किंवा ज्यांना आपली बॅच परचेस करायची आहे त्यांनी हा जो माझा नंबर आहे 9730613237 या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे. इथं तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला आणि प्रचंड खपाचं हे बुक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे. तुम्हालाही या कॉम्पिटिशनमध्ये राहायचं असेल आणि पोलीस पाटील पदाच्या खुर्चीवरती बसायचं असेल तर तुम्हाला या बुकशिवाय पर्याय नाही. तर ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी मला या नंबरवरती कॉल मेसेज करा. तर आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, MG NREGA कायद्याची जागा आता कोणत्या कायद्याने घेतली आहे? जी रामजी, जी श्रीकृष्णजी, जी सीतारामजी, जी सीतारामजी, जी सीताजी, जी सीतारामजी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, जी रामजी. तर लक्षात ठेवा, MG NREGA किंवा त्यालाच आपण मनरेगा असं म्हणतो. तर या मनरेगा स्कीममध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि त्याचं जे नाव आहे ते आता काय केलेलं आहे, जी रामजी या ठिकाणी केलेलं आहे. नंतरचे जे व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये सुद्धा आपण या बाबतचे प्रश्न जे आहेत ते बघणार आहे. त्यानंतर बघा, MPSCच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? राजेंद्र भट्टाचार्य, विवेक भीमनवार, राहुल कुलकर्णी, जयेश अग्रवाल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विवेक भीमनवार. प्रश्न क्रमांक 3, 11 ऑक्टोबर 2025 रोजी सुरू करण्यात आलेली प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना सुरुवातीला किती जिल्ह्यात सुरू करण्यात आली? 50, 100, 150, 200. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 100. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, सय्यद मुश्ताक अली चषक 2025 खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? महाराष्ट्र, गुजरात, झारखंड, कर्नाटक. तर याचं योग्य उत्तर आहे झारखंड या राज्याने हा जो सय्यद मुश्ताक अली चषक आहे हा जिंकलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्रात पार पडलेल्या नगर परिषद निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपने एकूण किती जागा जिंकल्या? 53, 77, 121, 133. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 133. या जागा मित्रांनो फक्त भाजपने जिंकलेल्या आहेत. महायुती यांनी जिंकलेल्या सर्व मिळून जागा ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत. इथं तुम्हाला फक्त भाजपच्या विचारलेल्या आहेत, म्हणून भाजपच्या जागा 133 आहेत. त्यानंतर बघा, 17 जून 2025 रोजी मगर संवर्धन प्रकल्पाला किती वर्ष पूर्ण झाली? 25, 50, 75, 100. 6चं उत्तर आहे या प्रकल्पाला या ठिकाणी 50 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, देशातील एकूण 7 PM मित्र पार्कपैकी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात PM मित्र पार्क स्थापन केला जाणार आहे? अमरावती, कोल्हापूर, सातारा, धाराशिव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये हे जे आहे PM मित्र पार्क ते स्थापन केलं जाणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ग्रेट ऑनर निशाणा पुरस्कार प्रदान केला? थायलंड, मलेशिया, इथिओपिया, चीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इथिओपिया. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारताचे नवे मुख्य माहिती आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? ब्रिजेश कुमार श्रीवास्तव, राजकुमार गोयल, अंकित कुमार अग्रवाल, जसवंत सिंह सिन्हा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजकुमार गोयल हे भारताचे नवे मुख्य माहिती आयुक्त आहेत. आता हे कितवे माहिती आयुक्त आहेत ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा मला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, त्याचा फायदा एकच होणार आहे की हिंगोली जिल्हा असू द्या, अगर बीड जिल्हा असू द्या, यामध्ये किती विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहेत हे तुम्हाला स्वतःला समजणार आहे. आणि त्याचसोबत किती अभ्यास करायचा, किती अभ्यासाला वेळ द्यायचा, कशा पद्धतीनं तुमचं मॅनेजमेंट असायला पाहिजे याची एक आयडिया तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. त्यामुळे तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहे ते मला निश्चितपणे सांगा. आणि हे जे मुख्य माहिती आयुक्त आहेत हे कितवे मुख्य माहिती आयुक्त आहेत भारताचे, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, फुटबॉलमध्ये जगात सर्वाधिक गोल करण्याच्या यादीत भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिसऱ्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की बघा प्रश्न क्रमांक 11 बघूया आणि मग तुम्हाला मी सांगतो की लिओनेल मेस्सी, मेस्सी किंवा त्याला मेस्सी असं म्हटलं जातं, आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर पार पडलेला प्रोजेक्ट कोणत्या नावाने ओळखला जातो? Project Shriram, project Hanuman, project Mahabali, project Mahadev. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रोजेक्ट महादेव. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रोजेक्ट महादेव या फुटबॉलशी संबंधित असणाऱ्या प्रोजेक्टला ज्याचा भारताशी काही एक संबंध नाही अशा या लिओनेल मेस्सीला बोलवून त्याचा यथोच्च असा पाहुणचार करण्यात आला, सत्कार करण्यात आला. परंतु जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती असणारा आणि आपल्या भारताचा सर्वाधिक यशस्वी फुटबॉलपटू सुनील छेत्री याला मात्र यांच्याकडे लक्ष द्यायला शासनाला वेळ नव्हता. याचा कुठलाही सन्मान त्या ठिकाणी केला गेला नाही. तर आपली जबाबदारी आहे की अशा खेळाडूचा सन्मान आपल्याला करायचा आहे. त्यामुळं जे तुम्ही व्हिडिओ बघत आहे विद्यार्थी, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा सुनील छेत्री असं लिहा आणि या सुनील छेत्री यांना आपला सन्मान पोहोच करा. आपल्या देशाच्या खेळाडूला मित्रांनो आपणच सन्मान द्यायला पाहिजे. शासन या ठिकाणी वेळ शासनाला नाही आहे. यांचा या लिओनेल मेस्सीचा आणि आपल्या देशाचा काही संबंध नाही. विचार करा, जगात जर तिसऱ्या क्रमांकावरती हा सुनील छेत्री असेल आणि तो आपल्या भारताचा असेल तर तो आपल्या भारताचा पहिल्या क्रमांकाचा खेळाडू आहे आणि याचं योगदान या सरकारला घ्यावं असं वाटलं नाही. त्याचा व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध झाला होता सुनील छेत्रीचा. तर त्याच्यासाठी आपली जबाबदारी आहे की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुनील छेत्री हे नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? 75, 85, 90, 96. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 96. तर नवीन 2 रामसर स्थळांना या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते रामसर स्थळ आहेत ते बघणार आहे, ते कोणत्या राज्यात आहेत त्याची सुद्धा माहिती आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो लक्षात ठेवा की तुमचा पेपर होईपर्यंत अगदी शेवटच्या दिवसापर्यंत हे चालू घडामोडी तुमच्याकडून कव्हर करून घेतले जाणार आहेत. त्यामुळं जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी या व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अजून तुम्हाला काय वाटतंय आपल्या व्हिडिओबद्दल, आपल्या क्लासबद्दल ते तुम्ही निश्चितपणे मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न क्रमांक 13 बघा, नुकतेच निधन पावलेले माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी होते? कोल्हापूर, सोलापूर, लातूर, जालना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लातूर. मित्रांनो कमीत कमी मागील 6 महिन्याच्या घडामोडी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. इथून पाठीमागच्या 6 म्हणजे जुलैपासूनच्या संपूर्ण घडामोडी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणतं वाचावं कोणतं वाचू नये तर त्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा आणि इथं जे तुम्हाला प्रश्न दिसत आहेत ते प्रश्न प्राधान्यक्रमाने तुम्ही करा आणि मग नंतर तुम्ही पुस्तक वाचलं तरी चालेल. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय युनिसेफ दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
तर बघा 11 डिसेंबर, 12 डिसेंबर, 13 डिसेंबर आणि 14 डिसेंबर. तर याचं योग्य उत्तर आहे काय? 11 डिसेंबर. आणि 15वा प्रश्न आहे बघा, ग्लोबल ह्युमॅनिटेरियन हा पुरस्कार मिळवणारे, असं पाहिजे बघा, मिळवणारी जगातील सर्वात तरुण व पहिली आशियाई व्यक्ती खालीलपैकी कोण ठरले आहेत? तर पर्याय आहे नीता अंबानी, अनिल अंबानी, मुकेश अंबानी, अनंत अंबानी. तर याचं योग्य उत्तर आहे अनंत अंबानी यांना हा जो ह्युमॅनिटेरियन हा पुरस्कार आहे हा पुरस्कार मिळालेला आहे आणि ते सर्वात तरुण ठरलेले आहेत, त्याचबरोबर पहिले आशियाई व्यक्ती सुद्धा ठरलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण चालू घडामोडीचा जो भाग 1 आहे तो बघितलेला आहे. उद्या आपल्याला दुसऱ्या भागामध्ये पुन्हा 15 प्रश्न बघायचे आहेत, लक्षात ठेवा. तर बऱ्यापैकी मी जे प्रश्न देणार आहे त्यामधले तुम्हाला प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये बघायला मिळतील. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.